नमस्कार. आजची सातवी माळ. आजच्या स्पेशल पूजेचं नाव आहे षोडशा महात्रिपुर सुंदरी. नावाप्रमाणेच ही देवी अतिशय सुंदर आहे, जशी आपल्याला पूजेत आता दिसली आहे. तर थोडासा इतिहास बघायला जाता, सती गेल्यानंतर शंकराच्या नाभीतून जन्माला आलेली ही देवी म्हणजे त्रिपुर सुंदरी. आणि पूर्वी भंडासूर नावाचा राक्षस होता, ज्यानं देवादिकांना खूप त्रास दिला आणि सर्व देवादेवतांनी, इन्क्लुडिंग ब्रह्मा, विष्णू, महेश या सगळ्याच देवतांनी त्रिपुर सुंदरीची आराधना केली आणि त्या आराधनेचं फळ म्हणून तिने भंडासुराचा वध केला आणि देवादिकांना शांत केलं. शिवाय ह्या त्रिपुर सुंदरीचं असं महत्व आहे की ती दिसायला अतिशय सुंदर आहे, कारण तिला सूर्याचं तेज आहे, तिच्या डाव्या हातामध्ये उसाचं धनुष्य आहे आणि नंतर तिनं ते धनुष्य मदनाला दिलं, म्हणूनही तिला त्रिपुर सुंदरी असं म्हणतात. आजच्या पूजेचे श्रेय जातं मनोज मुनीश्वर आणि श्रीनिवास जोशी या श्रीपूजकांना.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधवनगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधवनगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा 1 and 2 BHK होम्सचा प्रोजेक्ट.